आय माझा दाद्या.
तर चक्क मी माझ्या पोरीला ववाळणीत आयफोन देत आहे आणि जा बाळा घेऊन. हा शो, काय खाती बाय तू? काय खाती? काय खाती?
बाबा, माझा लॉलीपॉप.
लॉलीपॉप. आज काय आहे?
राखी पौर्णिमा.
राखी पौर्णिमा. कुणाकडून बांधणार राखी? माझ्याकडून. माझ्याकडून बांधणार तर
तुम्हालाच बांधणार आहे.
मला, हा मला बांध. तर आज आहे रक्षाबंधन आणि आज खूप मोठं टेन्शन आहे आमच्या जीवाला.
पप्पा,
आता काय सांगू तुम्हाला.
पप्पा,
परी चुरमुऱ्यात बुडून खात असतात चिवड्या.
बाबा,
ए चिव,
काय टेन्शन आलंय मित्रांनो, डीपी जळलाय.
काय खाते? तर मित्रांनो, डीपी जळलाय. कूलर जरी चालू, चिवसाठी कूलर आणि फॅन दोन गोष्टी चालू असतात, तरी ह्या चिवड्याला मरणाचा घाम येतोय. आज असं मोठं टेन्शन आलंय की काय करावं आणि कशी रात्र जायची. आणि रात्री कसं तरी चालू होती लाईट, आज संध्याकाळी आणि उद्या संध्याकाळी लाईट नाहीये. अक्षरशः आताच धडकी भरली, आता कसं होईन आणि काय होईन, कशी रात्र निघन, लय टेन्शन आलंय. आणि पहिली गोष्ट तर रात्री चिवड्याने झोपू दिलं नाही त्याच्या मम्मीला, तिची झोप झालेली नाही. आता आज उद्या काय खरंच नाही, कसं होईन.
मी तर झोपणारच नाही.
झोपणारच नाही का?
हा.
आणि काय करणार मग?
नाचत बसायचं बेडवर.
तर चला आता राखी बांधायची. राखी आणायला गेलो होतो गावात, इथून तिथून ब्लॉगिंग घ्यायची होती, पण जसं कळलंय की लाईटच येणार नाही तसं एवढं टेन्शन आलंय. आता काय करावं काय करावं. कसं खाती तू? कसं खाती? आका हात घालते का तोंडात? हा, तो कसं खाती? नीट खा की नीट. आणि तू तसं खाते तोय. आ
घाबरे की मला.
तो त्याला चिटकत आणि ती खाते होय तसं. वा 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 वा, नाद करायचं नाही तुमचा.
हो.
हम्म शोभा, ए बाबड्या, तू कशी खाती दाव? तर का इकडं चालू आहे, पाटबीट मांडलाय. आणि प्रगती पण काही गेली नाही रक्षाबंधनला. तिचं म्हणजे कसं, तिला नवऱ्याला सोडू वाटत नाही.
लाज लीज उशी तरी वाटावी जनाची नाही मनाची. स्वतःने जाऊ दिलेलं नाही मला.
मी का जाऊ दिलं नाही का तर ही गेली म्हणजे 8-8 दिवस येतच नाही तिकडून,
अयो खोट गो बाई, खरं.
त्याच्यामुळे मी जाऊनच दिली नाही. आता मला सांगा, 1-2 दिवस ठीक आहे की,
अहो खरं बोलावं जरा खरं.
खरंच बोलतोय की गेली की तू 8 दिवसाशिवाय फरकाने येतच नाही, त्याच्यामुळे जाऊच दिली नाही. ह्यावेळेस गेल्यास गेली होती, त्याच्यामुळं.
गेल्या वेळेस बी गेलेलं नाही, चिवड्या लहान होता म्हणून तुम्ही जाऊ दिलेलं नाही.
चिवड्या लहान होता, केवढा होता लहान
हा, 3 का 4 महिन्याचा होता.
चिवड्या?
हा,
काय खोटं बोलतीस?
काय खोटं बोलते घ्या हे आजची ब्लॉगिंग मित्रांनो, Audumbar Gaware इंस्टाग्रामला जावा, स्टोरी ठेवलेली आहे, त्याच्यावर जाऊन बघा तुम्ही, खोटं वाटते.
अयो, बरं आज काय प्लॅन आहे?
काय नाही अजून डोक्यात. आधीच आज माझा अख्खा दिवस खराब गेलाय.
अयो, लय टेन्शन आले. सगळ्यात जास्त टेन्शन चिवड्याचं आहे. परी बी झोपती बरं का दाघाट्यात, कसं बी असू द्या. परी कुठे आहे? तुला झोप लागेल का बाळा आज?
तुला चालू असल्यावर मला झोप लागत.
ए भूता, त्याला लय उकडतोय. पोरीला चिवला एवढा उखाडा आहे ना, म्हणजे गरमी ना, लय उखडतं जाम. अहो कूलर चालू असताना सुद्धा घाम येतो म्हणजे विचार करा.
किती घामालाय थोबाडाला.
हो का, आता सुद्धा त्याची केस ओली आहे ती. तर राख्या बघा कशा आणल्या त्या. राख्या असले कसले आणले ग राख्या?
ही डोरेमोनची परीला आणली.
डोरेमोनची राखी?
हा.
आईच्या पण डोरेमोनचीच राखी आणली.
ही डोरेमोनची परीची, ही चिवची आणि ही तुमची.
तर काक बाय आ काय म्हणती?
तू इकडे आहे परी.
पप्पाला बांधायची घरी.
चो काक बाय काय तुला बांधायची का? नको का नको?
बस.
आणि चला चला.
पहिले चिवा बसणार माझा. हा, हे ठेवा.
पहिला चिव.
हा, इथे इथे. हा, याच्यावर बसा, बसा याच्यावर, बसा खाली. हाय. अरे राहू दे की बरं नगर. हा पर्या. हे हे नाम लाव पहिले.
हा काक बाय.
एवढं का कुठलं गई बया.
काक बाय.
हा, आता ही तांदूळ टाक डोक्यावर त्याच्या, हळू दमानी. हा, साखर चार त्याला.
म्हणजे साखर.
हळदीत हा. आई बांधा दे. हा, आता हे बांधा.
आणि इकडे बघा.
मी पप्पाला बांधता, मी कशी बांधणार सांगा मम्मी? मला डोरेमॉनची पण बांधणार सांगा. लड्डू आता माझी बांध.
हा, मग ओवाळ तिला, चल.
सरक.
ओवाळ. अगं माझा दाद्या. <laughs> बस.
आता माझी.
आता कोण राखी बांधणार? आता चिव परीला बांधणार नाही. चल इकडे दाद्या. हे घे. हा, तर चिवला काय लावता येत नाही म्हणून मीच तिच्या वतीने लावलं. हा, खाली वाक.
<laughs>
आय.
तोंडात सुद्धा येत नाही.
येत नाही.
थांबा, काढून देते.
मी करते काढली. हा.
अय्यो.
हा, इकडं.
डोरेमॉनची राखी.
चिवड्या पप्पाकडे बघ.
तो त्यांनी काय घेतलंय?
ती तुमची राखी घेतली.
हा गो बाय, अजून एक बांधते का काय तुला?
हा, धरा ताट. ताट ते ठेवा बाबा. हा. हा. लाव परत. हम्म. आता काय, आता साखर चार बाबा ना. आता तांदूळ टाक डोक्यावर.
अय्यो.
दमानी दिवाळी जण. हां, आता राखी बांधा.
वा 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 वा.
राहू दे, मी बांधते परत.
वा, मस्त. गुड गुड, राहू दे.
हा हा, आता ववाळा.
आता बाबाळा, हळू बाबाळा, दिवा जायचा येजून.
आणि पाया पडा पप्पाच्या आणि पप्पाला ववाळणी द्या म्हणा.
बाबा बाबांनी द्या.
बाबा देऊ का तुला?
हा.
हा, थांब, तुला आता आयफोनच देतो. तर चक्क मी माझ्या पोरीला ववाळणीत आयफोन देत आहे आणि जा बाळा घेऊन. हा.
आयफोन नको म्हणाव.
आय पण तुमचं एडिटिंग करा तुम्ही.
हा मग.
तूच
पैसे देत असाल.
पैसे द्यायचे असतात का? पैसे नाही का? पप्पा भिकारी आहे तुझा, पत्र्याच्या घरात राहतोय, गरीब आहे.
म्हणाव राखी पौर्णिमेला ताट रिकामं ठेवायचं नसतं.
आयफोन देतो की आयफोन.
गरीब नाही तुम्ही.
मग
आम्ही गावाला गेलतो तेव्हा आयफोन घेतलाय.
देतो की आयफोन, दे की, पैसे नाही देऊ शकत आय.
नको म्हणावं आम्हाला.
नका मला.
ताट रिकामं ठेवायचं नाही म्हणावं.
रात्री कमर ठेवलं नाही.
बास का?
बास मग.
बास का परीसाठी?
बस.
बास का?
बास.
चॉकलेट, गोळ्या, बिस्किट.
आधी काय करत नाही ते, आता उठतीन गल्ल्यात नेऊन टाकते. <laughs>
तर मित्रांनो, आजपर्यंत परीला जितकी बी लोक भेटायला आलेत का, त्यांनी सगळ्यांनी पैसे दिले आहेत, परीने गल्ला केलाय. एक दिवशी तुम्हाला दावतो त्या गल्ल्यात किती गबाळ आहे.
कसं आहे परी चिव?
मग
जावा बँकेत टाकून या पैसे. गेले बघा बँकेत टाकाय पैसे.
हो, तुझी राखी कुठे आहे? राखी झाली होय? नाही. आणि काय खातोय तू? काय खातो? काय आणला गल्ला? कसं आहे पती? आणि त्यांनी एकटी नाही केलं, त्यात माझे बी पैसे आहेत.
कशाचे तुझे पैसे?
मग विचार बरं तिला.
लेकराचे पैसे तर माझं तू कुठं टाकते? माझं चोरलेलं, माझं चोरलेलं.
परे तुम्ही चोरलेलं, तुमचं चोर, माझं माझं.
मग तुला कुठं आणणार आहे तू?
परे, मी पैसे टाकलेत का नाही? हा, हो, तू बी टाकले तू होय.
लय झाला व्हिडिओ.
हम्म.
धरतो असं, पण बांधणार कसं?
हा धर परी तू.
दे इकडं. हा.
पप्पाच्या. अगं तुझा एक हातात, हा तुझा एक हात आणि पप्पाचा एक हात.
इथं ठेव, मांडीवर ठेव. हा.
दोन्ही एक हातात धर की तुझा आणि ही कांदा हात रिकामा राहू दे तुझा. हा असा.
चिव्या, तुला बांधायची का राखी? बांधली होय, बर.
मम्मी.
हो.
तर कसं ओवाळायचं मामाला पप्पाला?
बस का?
असं अजून एकदा ओवाळ. धर खा.
दोन दोन गोड, साखर बी पेढा बी.
धर.
काय टाकायचं?
उद्याच्याला साडी घ्यायची.
कसली साडी घ्यायची?
त्यांना पाहिजे तसली.
बरं बरं. कोण आहे तू?
प्रगती Gaware.
बरं बरं, तूच घे मग.
मी नाही येणार, भावाने बहिणीला घ्यायची असती, पण मी
मी काय म्हणतो, ते लाडकी बहिणीचा पगार झाला तुझा.
झालाय की.
अहो मग काय करायचंच नाही.
<laughs>
3000 रुपये मोठ्या भावाने टाकल्यात, मुख्यमंत्र्यांनी टाकल्यात.
हा काय नाही.
माझ्यासारख्या गरीबाकडे काय आहे?
हा मीच देते तुला 3000 ती.
काय ना एवढ्या मोठ्या.
अयो बहीण तुम्हाला 3000 रुपये द्यायली.
वा मग मोठ्या भावानं टाकल्या मुख्यमंत्री नाटकुळा बाबा. आता काय आमच्यासारख्या गरीबाला किंमत नाही आता.
पुढच्या वर्षी तर काय ना मुख्यमंत्री सोन्याची राखी न्यावं लागते का काय कोणाचं?
सोन्याची राखी.
मग काय.
ओके, तर उद्या आता साडी घेतो मी ताईला.
हा हा.
काय?
Bye bye.
Bye.